नाद खुळा. मद्यधुंद तलाठी कार्यालयात दिवसाच झोपला, रुग्णवाहिकेतून थेट रुग्णालयात दाखल. धाराशिव महसूल विभागात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांपैकी सर्वात महत्त्वाचा आणि जबाबदार कर्मचारी म्हणून गाव तलाठ्यांकडे पाहिलं जातं. तलाठ्यांना गावातील नागरिकांच्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी तलाठी आणि पंचायत कार्यालयात ठेवण्यात आलेलं असतं. त्यामुळे गावच्या जमिनीच्या नोंदी, शेतकऱ्यांशी संबंधित महत्त्वाच्या विषयावर गाव तलाठ्यांची भूमिका महत्त्वपूर्ण असते. मात्र अनेकदा तलाठ्यांबद्दल तक्रारच अधिक येत असल्याचं दिसून येतं. तर तलाठी म्हणजे लाच घेतल्याशिवाय कामच करत नाहीत असाही समज जनमानसात आहे आणि त्यामुळेच तलाठी पदाची सोशल मीडियावरही नेहमीच खिल्ली उडवली जाते. आता धाराशिव जिल्ह्यातील अशाच एका तलाठ्याचा मद्यधुंद अवस्थेतील व्हिडिओ समोर आलाय. धाराशिव जिल्ह्याच्या परंडा तहसील कार्यालयात मद्यधुंद अवस्थेत हे तलाठी महाशय पोहोचले होते. तलाठी महोदयांचा हा अवतार पाहून सरकारी कार्यालयात मात्र चांगलीच खळबळ उडाल्याचं पाहायला मिळालं. विशेष म्हणजे कायम वर्दळ असलेल्या परंडा तहसील कार्यालयातील जाण्यायेण्याच्या ठिकाणीच नशेमध्ये धुंद झालेले तलाठी कार्यालयीन परिसरातच झोपल्याचं दिसून आलं. त्यामुळे तहसील प्रशासनातील अन्य कर्मचारी आणि नागरिक घटनास्थळी दाखल झाले. बघ्यांची गर्दी तलाठ्याला पाहण्यासाठी जमल्यानंतर आता या मद्यधुंद महाशयांचं करायचं काय असा प्रश्न सर्वांसमोर उपस्थित झाला. तेव्हा तहसील प्रशासनाने रुग्णवाहिकेला पाचारण करून रुग्णवाहिकेतून संबंधित तलाठ्याला उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं. Bureau report, S B N Marathi, Dharashiv.